भावे सरांनी उल्लेख केला. आणि मग माता भगिनींच्या मनात हा प्रश्न पडतो का जाकीट बदललं जॅकेट घातलं म्हणून भाऊ लाडका होत नाही. ज्या बहिणींनी पंचेचाळीस पन्नास वर्ष राखी बांधली त्या बहिणीच्या संदर्भामध्ये लोकसभेच्या वेळी काय भूमिका होती हे सगळ्यांनी पाहिलं. आणि जिने पंचेचाळीस पन्नास वर्ष राखी बांधली तिच्या बाबतीत भावाने अशी भूमिका घेतली, तर अवघ्या पन्नास दिवसासाठी ज्यांनी राखी बांधली त्यांच्याविषयी नेमकी काय भूमिका घेतला जाणार हा प्रत्येकाला प्रश्न पडतोय. आणि हा प्रश्न पडत असताना खरं तर काल मी चित्र बघितलं, म्हणजे या परिसरातले फार मोठे नेते आहेत, मी वैयक्तिक टीका कधीच करत नाही, पण काल मी चित्र बघितलं अकोल्यातलं, आणि अकोल्यातलं चित्र बघितल्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री खरं तर ताल धरून नाचताना मी बघितलं आणि खरोखर एक असं वाटलं की जेव्हा जंगलात फिरत असतो तेव्हा वाघ वाघ असतो, जेव्हा वाघाला रिंगमास्टरच्या तालावर नाचावं लागतं तेव्हा जे चित्र समोर येतं तसंच काही आहे का काय असं वाटून गेल्याशिवाय राहिलं नाही. परवा बारामतीमध्ये एक विधान करण्यात आलं आणि त्यामुळे इंदापूरच्याही पोटात धस झाले. बारामतीमध्ये एक विधान करण्यात आलं, बारामतीमध्ये काही राज्य पातळीवरच्या नेत्यांनी सांगितलं म्हणे की आता निवडणूक लढावीशी वाटत नाही, लढतील की नाही माहीत नाही. अनेकांच्या चर्चेत आमचे शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू पवार आहेत, ते म्हटले नेते आपल्याकडे लढायला येतात का काय, हा प्रश्न पडला आहे. आणि हा प्रश्न पडला असल्यानंतर मग प्रश्न पडतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ही हा इतिहास आहे, हे कायम याचं सत्य आहे की जर सेनापतीच गळफटला तर सैन्यानं लढायचं कसं, हाच प्रश्न पडलाय. आणि म्हणून बारामतीमध्ये स्टेटमेंट आल्यानंतर इथं इंदापूरच्या काही नेत्यांच्या पोटात धस्स झाले.